मी गोल्यासोबत लग्न करणार काल माझी मम्मी आलती. गोल्या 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 गोल्या.
हे गोल्या, अरे तुला कोणतरी हाक मारायला लागले की गोल्या? गोल्या गोल्या म्हणून कोणतरी हाक मारायला लागले गोल्याला. हो होय होय, कोणतरी बुद्धी नाही बारकी. होय होय गोल्या, गोल्याला पकडायला गोल्या. ए थांब, ए काय पाहिजे त्याला? अगं बघ कोणतरी आले गोल्या गोल्या करत हो. होय, होय. कोण आहे काय माहित?
आई माझ्या मागे लागाली.
ए थांब बा. ए, अरे. ए तू कोण आहे
काय माझी मम्मी मी भूती नाही.
का? तू कशाला आली इथं
गोल्या गोल्या सोबत लग्न करायला.
गोल्यासोबत लग्न करायला? होय पूर्वे, तू काल म्हणलेली तशीच दिसते की ती.
मला काल सारखीच होती ती.
तिची आई पण अशीच दिसते ना?
हा.
ए तुझी आई कुठं आहे?
घरी.
आणि तू कशाला आली गोल्यासोबत लग्न करायला? ए गोल्या गोल्या, तू तिथं बस मग आधी, जा तिथं बस. आम्ही आपण आधी बोलू व्यवस्थित. हा बस तिथं, तिथनं हलायचं नाही काय. हा ए गोल्या गोल्या हिरो, अरे ती लग्न करायचं म्हणते तुझ्यासोबत. ती पुतीन काल आलेली तिची पोरगी आहे. का नको तुला गोल्या आवडतंय का? पूर्वी आता काय करायचं ग
पप्पा देऊन टाका.
गोल्याला? करू दे लग्न गोल्याचं. ए
अहो पप्पा ते सारखं येईल आपल्या घरी.
ए नाही, आमचं गोल्याचं लग्न जमलं या दुसऱ्या पोरगी आहे. हा
काल ते भूती आली ती पोरगी तर नसेल ना?
तू तिची पोरगी आहे, काल भूतीन आली आमच्या घरी.
हा, माझी मम्मी घरी.
आणि तुला पाठवलंय काय?
हा.
तू लग्न करणार गोल्यासोबत? शपथ गोल्या तुझ्यासोबत लग्न करायचं म्हणते ती.
ना ना.
हे असू दे, गोल्याला देऊनच टाकू आपण, आपल्याला टेन्शन नको का पूर्वे. आयशो गोल्याला देऊन टाकू आपण. चला गोल्या, तू जा तिच्या बरोबर.
ना ना ना
अरे जा की, तुला घेऊन जाते तिथे गावाला तिच्या.
ना.
अरे ऐक ए ए ए पडलं. ए बस इथे. गोल्या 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 ए गोल्या, अरे गोल्या इथं बाहेर कुठं पळती या? ए आली ए आली गोल्या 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 गोल्याला पकडते काय की आता बघ काय हो, गोल्याला पकडायला लागली ती. कुठे गेली ती आता?
हो का तिकडे गेली त्याच्या माग.
कुठं आहे कुठं आहे? ए अगं आई, ती भूती भूती नाही ती गोल्याला न्यायला आली या. हा गोल्या, ए गोल्याला पकडलं, ए गोल्याला पकडलं, गोल्याला वड तिकडं वड. ए ए थांब भूतीन थांब, तिथं बेडवर बस बा आधी, मगच आम्ही ऐकणार तुझं.
हो बच्ची तर हा काय पाहिजे तुला?
अगं तिला विचार काय काय.
कशाबद्दल?
माझी मम्मी आलती.
अगं ती काय म्हणत होती माहित आहे का?
काय करते? हा.
तिची काल मम्मी आलती की गोल्यासोबत लग्न करायचंय म्हणून.
हा. होय, मग तू कोणाला लग्न करते काय? नाही बाई, आमचं पोरगं तू भूती नेलं.
अगं पण ही कसली दिसती तुझ्या बरोबर?
तू भूती नाही की पोरगं आमचं सोन्यासारखं आहे.
तू बोती नाही की अगं?
आम्ही तुझ्यासोबत नाही लग्न लावून देणार आमच्या गोल्या पिल्याचं.
ए आयु, ए, अ, पूर्वी पूजा पूजा लावून देते मग, लावून देते मग तोपर्यंत लावून देते, लावून देतो.
ए, तुझ्या
ए लावून देतो, लावून देतो.
बस तिथं लावून देतो. हा, लावून दे.
गोल्या लग्न करून टाक.
अयो. हो, कसं?
ए यार कर चांगले की.
अरे काय होतंय बघ, ती कशी जीभ बाहेर काढते, जीभ बाहेर काढते,
ओयू हो खुश करायला लागली या.
हो दीदी, चांगलं.
तुझी आई कुठं आहे? एक काम कर, जा तुझ्या आईला घेऊन ये, जा आईला घेऊन ये, मगच लग्न करून देणार.
जीभ जीभ कुठं बाहेर काढते गे बाया. जा तुझ्या आईला घेऊन ये. हा, त्यावर नाही जमवायचं नको का लग्न?
हा, ए गेली बहुतेक आयला ना. ए गोल्या अगं गेली बरं झालं.
हो गेली बाबा, लेकराला माझ्या गो बाई भूत आले बघ की रे बाबा.
काय करू माहित आहे का, तिला गंडवलंय आता कसं तर परत ना आल्यावर तिच्या आया बघू, तिच्या आईला बघू पूजा काय.
हा बघ बाबा, मग काय.
हा चला, ए गोल्याला पण दार लावून बसा.
चला बाबा, चला चलो चलो.